ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पंचगंगा कृष्णा नदीच्या पाणी पातळीत भरमसाठ वाढ, तेरवाड शिरोळ बंधारा पाण्याखाली. गेल्या 4 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे कोयना व राधानगरी धरण क्षेत्रातील पावसाचा जोर वाढला असून कृष्णा व पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत भरमसाठ वाढ झाली आहे. कृष्णा नदीची पाणी पातळी तब्बल 24 फूट 8 इंच तर पंचगंगा नदीची पाणी पातळी 34 फूट इतकी झाली आहे. कोयना धरणाचे 6 वक्र दरवाजे 1.5 फुटाने उघडून पाण्याचा विसर्ग सुरू असून विद्युतगृहातून मिळून एकूण 21,300 क्युसेस पाण्याचा विसर्ग केला जात आहे.
दरम्यान राजाराम बंधाऱ्यातून 28,442 क्युसेस तर राजापूर बंधाऱ्यातून तब्बल 54,000 क्युसेस पाणी कर्नाटक राज्याकडे सोडण्यात येत आहे. यामुळे कृष्णा नदीवरील राजापूर बंधारा पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे. पंचगंगा नदीवरील तेरवाड व शिरोळ येथील बंधारेही पाण्याखाली गेले आहेत. कृष्णा पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने यावर्षी तिसऱ्यांदा तालुक्यातील बंधारे जलमय झाले आहेत. नदीकाठच्या शेतजमिनींमध्ये पाणी शिरले. पावसाने सातत्य ठेवल्याने शहर परिसरात व ग्रामीण भागात शेतीची कामे खोळंबली आहेत. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. पाणी पातळी कमी झाल्याने मच्छीमार बांधवांनी नदीपात्रात जाळे लावले होतं. अचानक पाणी पातळीत वाढ झाल्याने अनेक मच्छीमार बांधवांची जाळे वाहून गेली आहे. त्यामुळे त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झालं आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.